बोला एकविरा माते की. तर गाईज हे बघा, करण भाईला पाऊच पाहिजे आणि त्याला आम्ही हा पाऊच सजेस्ट केलेला आहे. हा
हा नको, हा बघ ना, कालावाला भारी वाटतो.
काला नको, योग्य फुला फुलांचा.
तर नमस्कार गाईज, जय श्रीराम. तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईज, आज आहे 1 एप्रिल 2025. तर 2 दिवसाआधीच म्हणजे 30 तारखेलाच आपला हिंदू नवीन वर्ष सुरू झालेलं आहे. तुम्हाला सर्वांना हिंदू नवीन वर्षाच्या भरपूर शुभेच्छा. आणि गुढीपाडवा पण झाला आहे आपला आणि चैत्र नवरात्र पण चालू आहे. आणि चैत्र नवरात्रीमध्ये काय असते ते सर्वांना माहितीच असेल. आणि माझा आता जे मी बघा गेटअप म्हणजे माझा बघून तुम्हाला सगळ्यांना समजलं असेल काय आहे, काय नाही. पाऊच वगैरे घेतलेला आहे मी, इनर वगैरे घालून. तर चैत्र नवरात्रीमध्ये सप्तमीला आपली जी एकवीरा आई आहे, एकवीरा आईचा पालखी सोहळा असतो कारल्याला. आईची जत्रा असते, म्हणजे एकवीरची जत्रा आपण बोलतो तिला, ते असते. तर सप्तमीच्या म्हणजे आईच्या भेटीला जाण्यासाठी, आईचा मानपान करण्यासाठी सर्व भाविक जातात आणि पालखी पण निघते, सर्वीकडून निघते. आपल्या पूर्ण मुंबई महाराष्ट्रातून जेवढे पण आपले पदयात्री भाऊ आहेत, बंधू भगिनी आहेत तिथून, त्यांच्या इथून. तर आज 1 एप्रिल आहे, तर आज आमची पालखी निघणार आहे आणि आम्ही पण आईच्या भेटीला निघालेलो आहे. तर 3 दिवस लागतील आम्हाला चालत जायला आणि दरवर्षी जातो चालत. तुम्ही बघितलं असेल मागच्या वर्षी पण ब्लॉग किती एन्जॉय केलेला, फुल मजा केलेली. तर आता जास्त तुमचा टाईम नाही घेत, चाललो आहे फटाफट. बाळकुम गावातून जातो मी चालत दरवर्षी, पण यावर्षी जरा इश्यू झाला आहे, ते तुम्हाला सांगतो मी थोडा पुढे जाऊन. पहिला जाऊन आता फटाफट आपण जाऊया. पालखी निघालेली आहे गावातून. मित्रांचे आपल्याला फोन येतात, भाऊंचे वगैरे, मयूर भाऊ आणि रुद्रा वगैरे त्यांचे. तर आता बाळकुम गावात जाऊन भेटतो तुम्हाला. आणि निघालेले आहेत आता सर्व आई एकविराच्या भेटीला, स्वर्गसुखाचे 3 दिवस फुल मजा जल्लोष करण्यासाठी. तर आता पुढचा दाखवतो मी, चला.
गाईज बघा, आलोय बालकुम गावात, पालखी निघाले आणि अजून पोरांचा फोटोशूट नाही खपत आहे.
पालख्या सगळ्या निघल्या.
हा, तर फोटोशूट चाललंय इथं सगळ्यांचा. आपले भाऊ लोक आहेत आणि अजून एक दोन भाऊ लोक यायचे बाकी आहेत. इकडे पण फोटोशूट चाललाय सगळ्यांचा. आणि आता थोड्या वेळातच पालखी आपली येईल मिरवत मिरवत एकदम. तर इथूनच आपल्याला पुढे जायचं आहे. तर आता दाखवतो तुम्हाला पालखी आल्यावर, एकदा चौकात जाऊन दाखवतो तिकडे सर्व मेन. चला.
तर गाईज, पालखी आता गेलेली आहे पुढे आणि बाई लोकांचं फोटोशूट आणि काय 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 दुनियादारी करताना झाला टाइम. तर आता आम्ही पण निघालोय चालत, सगळ्यात लास्टच्या झेंडाला आम्ही. तर बोला एकविरा माते की उदो उदो. चला, तर निघालो आम्ही गाईज. तर गाईज, बघा कसे शॉर्टकट मारतायत आणि आमची टोली. तर आता पोचलो आम्ही नाशिक हायवेवरती डायरेक्ट. इथून पहिला स्टॉप आहे आमचा नाश्त्याचा मुंबऱ्यामध्ये. तर आता चाललोय आम्ही आस्ते आस्ते करून. सगळ्यात मागे आम्हीच आहे गाईज. मुंबऱ्यात आपला स्टॉप आहे, तिकडे मग नाश्ता करू आपण आता जाऊन. माझा तर उपवास आहे सगळं. तर गाईज, आता आम्ही आलेलो आहे खारेगावमध्ये. म्हणजे आम्ही कसं शॉर्टकट मारून खारेगावला आलो. तर खारेगावची पालखी तुम्हाला दाखवतो. भरपूर मोठी पालखी असते आणि हिरादेवीच्या मंदिराजवळ आहे आम्ही आता सध्या.
गाईज, हे बघा, करण भाईला पाऊच पाहिजे आणि त्याला आम्ही हा पाऊच सजेस्ट केलेला आहे. हा.
हा नको, हा बघ ना, कालावाला भारी वाटते.
काला नको, योग्य फुला फुलांचा. तर या करणसाठी आम्ही पाऊच घेतोय लेडीजवाला. फुल अँटिकगिरी करायची आपल्याला आता. यो यो वाला घेऊ आपण आता. बघू रे कसा दिसतोय.
घेते 50 दे. इनर नाही क्या?
तर आता पाऊस घेतलेला आम्ही एकदम भारीवाला. मस्त नवीन बिझनेस आहे, पाणी विकतोय खारेगावमध्ये. दादा, कैसा बॉटल?
20 रुपया भैया.
20 रुपया.
रास पैसा कमवायचा. हे पदयात्री येतात काय जाम पैसे वाले ते.
चार बॉटल देतो हमको, चार बॉटल.
ले लो उधर से.
आणि बालकुमचा कृष्ण बघा.
मम्मीचा पदर चोरून आणलाय.
हा, मागच्या वर्षीची चमेली आहे ती. ब्लॉग तुम्ही बघितला असेल तर नक्की बघा. मागच्या वर्षीचे पण ब्लॉग भरपूर मस्ती केली होती आम्ही सगळे. तिन्हीच्या तिन्ही दिवसाचे चालायचे ब्लॉग, म्हणजे पदयात्रीचे जे 3 दिवस होते पालखीचे, सर्व ब्लॉग अपलोड आहेत. त्याच्यानंतर जत्रेचा पण ब्लॉग अपलोड आहे, तो वरती कारल्यागडाचा आहे तो. तर आम्ही आता आलोय शॉर्टकट मारून खारेगावमधून चाललो आता रेतीबंदर रोड मुंब्र्याला. तर चलो गाय, नमस्कार आई. आता पोचलोय मुंब्र्याला, म्हणजे रेतीबंदर रोडला आहे, प्रॉपर मुंब्र्यामध्ये पण नाही. आणि आमची गँग अर्धी गेली पुढे, कारण आम्ही टाइमपास करत करत रील्स काढत आलो आणि राहिले आता सध्या एवढेच. बाकी थांबलेत पुढे, वैतागलेत आम्हाला ते पहिल्या दिवशीपासूनच. तर आता पुढे आपले भाऊ लोक भेटला, जरा आराम करू, तेव्हा भेटू. चला. आणि भरपूर पालख्या चालल्या. ही काल्हेरची पण पालखी आहे. अजून आमच्या म्हणजे बाळकुम गावातून अजून दोन पालख्या आहेत, म्हणजे टोटल तीन पालख्या निघतात. सर्व एकत्रच आहेत आपले पदयात्री भाऊ, मागे पुढे सर्व आहेतच, काय टेन्शन नाही तिथं. आणि पाणी वगैरेची पण व्यवस्था एकदम भारी आहे. 10-10, 15-15 मिनिटाला पाणी वगैरे येते आपल्यासाठी. तर आता चला जाऊ पुढे आपण. तुम्हाला बोललो ना पुढे जाऊन थांबलेले असतील. बघा काय फायदा झाला लोकांचा पुढे जाऊन, शेवटी थांबलेतच ना आम्हाला. आता मस्त लिंबू सोडा पितो, थंडा थंडा लिंबू सोडा वगैरे पिऊ आता, मस्त आराम, जरा वेळ बसू आणि मग जाऊ पुढे आपण. ज्यूस पियाला, ज्यूस ज्यूस. ज्यूस पिला तो ऑरेंज का कोलगेट कोलगेट. <laughs> गाईज, बघा काय टाकतोय ज्यूस मध्ये, क्लोजअप.
गाईज पोहोचलो आम्ही सकाळच्या नाश्त्याच्या स्पॉटवरती आणि सगळे गेले पुढे, लास्टला आम्हीच आहे. तर आता पोरावर नाश्ता करतील, ज्यांचा ज्यांचा उपवास आहे ते नाही, उपवास नाही ते करतील नाश्ता. नाश्ता करून आता निघू आणि पालखी घेऊन गेले पुढे, भेटेल आपल्याला पुढे. आणि रुद्रा बघा नाश्ता देतो आपल्याला. आपला उपवास आहे, आपल्याला काय पाणी वगैरे पितो आणि मग जरा वेळ 2-4 मिनिटं बसून निघूया पुढे.
गाईज, या नाश्ता करायला समोसा पाव, वडापाव, मिरची चटणी, सांबार.
पोचलो आता आम्ही मुंब्र्यामध्ये बघा गाईज, आणि मुंब्र्यामध्ये चालतोय आता आम्ही. जसं तुम्हाला बोललो सगळे गेलेत पुढे आणि सगळ्यात मागं आम्हीच आहे, 7-8 जण जे दरवर्षी असतो. आता मुंब्रा पार केल्यानंतर शिलफाट्याला आमचा जेवायचा स्टॉप आहे दुपारचा. तर शिलफाट्यापर्यंत जाऊन दुपारी थोडासा आराम करून मग आपले भाऊ पुढे निघतील आणि मी गेल घरी, कारण तुम्हाला बोललो यावर्षी झालाय छोटासा प्रॉब्लेम, त्यासाठी इच्छा तर भरपूर आहे. आतमधल्या फिलिंग तुम्हाला काय सांगू कशा आहेत, परत जायचं मन करत नाही पण जायला लागेल. तर आता जाऊया पुढे आणि भेटू. आणि याला काय झालं नुसता किकालतोय बघा. तर आता जाऊया आपण पुढे, चला गाईज. मुंबऱ्यात परत थांबलोय आणि बघा काय घ्यायला थांबलोय. हे बघा तलवारी आणि मुंडी बदमाश, हे दाखव लावून बघा काय घ्यायला थांबलोय आम्ही.
रात्री लाईट पण पेटते याच्यात.
<laughs> फुल टाइमपास. आता थोडं जायचं अजून आम्हाला.
अब्दुल सलादा वत केलं.
<laughs> अमिश भोईर भेटलेला आहे शेवटी, शानपणा करत पुढे आला, त्यासाठी आम्ही त्याच्यासाठी सत्कार करतोय, ट्रॉफी आणलेली. शानपणा करत पुढे आला म्हणून सत्कार आहे.
आले तुफान किती.
झेप घेतली आकाशी, सपने झाली पुरी.
बालकुम मध्ये अप्सरा उतरल्यात, मुंबऱ्यातल्या बालकुमच्या अप्सरा मुंबऱ्यात.
तर गाईज आता आम्ही मुंबऱ्यामध्येच आहे अजून पण आणि दरवर्षी आम्हाला या ठिकाणी ज्यूस वगैरे किंवा असं फ्रूट्स वगैरे आणि नाश्ता वगैरेची सेवा असते या बाबांकडून. तर आता त्यासाठीच आम्ही आलो आहे, जरा 5-10 मिनटं म्हणजे बसून आराम पण होईल. आणि फक्त आमचंच नाही, म्हणजे जेवढं पण या रूटनी पालख्या जातात सर्वांची सोय असते इथे, सेवा करतात या ठिकाणी आणि खूपच म्हणजे चांगली गोष्ट आहे ही. तर आता जरा कलिंगड वगैरे खातो आणि ज्यूस वगैरे पितो, मग आपल्या पुढच्या वाटेला जातो. चला बघा करण भाई बघा कसा खातोय.
तर आता निघालोय नाश्ता करून, थोडा रेस्ट घेऊन पुढे. मुंबऱ्यामध्ये उंट कुठनं आली बघा एवढी, त्यांनाच माहिती. आता डायरेक्ट पुढचा स्टॉप जेवायचा. दरवर्षी आम्ही 1 वाजेपर्यंत असतो, आता 2 वाजले तरी आम्ही मागे आहे अजून, सगळे पुढे पोचले, भरपूर मागे आहे आम्ही. आणि खारेगावची पालखीतले सर्व आपले भाऊबंद आपल्याबरोबर चालतात. टी शर्ट सेम आहे आमचा, तर तुम्हाला वाटलं आपल्याच बरोबरचे आहेत, खारेगावचे भाऊ आहेत आणि आम्ही बाळकुम. तर आता जाऊया जेवायच्या स्पॉटवरती डायरेक्ट. तर आम्ही आता दुपारच्या जेवणाच्या स्पॉटवर पोहोचलेलो आहे. हे बघा, हा आमचा जेवणाचा स्पॉट आहे आणि सगळे पोचून जेवून बिवून झाले आणि आम्ही आता पोचलोय. आता फटाफट हातपाय धुवून जेवूया, जेवून मग जरा आराम करून आपले भाऊ लोक निघतील, मग मी घरी जाईल. चला बघा भाई जेवतात सगळे आणि आम्ही लास्टला पोचले. तर गाईज माझा उपवास आहे. बाई बघा जेवायला बसलेत, सगळ्यांचा झालाय जेवून, आराम चाललाय सगळ्यांचा. आणि सगळ्यात लास्टची पंगत ही आमची.
लास्टला फुकट आहे आमचा.
हा, ही लास्टची पंगत आहे आमची. आता जेवून बिवून आराम करतील बाई. आता आम्ही आहे सध्या शिलपाट्याला आणि दुपारचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आपले भाऊ वगैरे सगळे बघा माझ्यासोबत आहेत. आणि आता मी चाललोय घरी, कारण तुम्हाला बोललो यावर्षी मला पदयात्रेला म्हणजे चालत एकविरेपर्यंत जायला नाही भेटत आहे, काहीतरी प्रॉब्लेम आहे छोटासा, त्याच्यामुळं. तर आता मी लास्टच्या दिवशी जाईल, आई माऊलीची जेव्हा जत्रा असेल वरती कारल्यागडावरती डायरेक्ट दर्शन घेण्यासाठी जाईल आई माऊलीचं आणि मग भावांना आपल्या लास्टच्या दिवशी भेटेल. तर मग आता सगळ्यांना बाय बाय बोलतोय, जरा मनातून किती दुःख आहे सांगू नाही शकत, पण काय आता पालखीला जायचा वर्षभर वाट बघतो आणि अचानक आलं काहीतरी समोर. तर आता हा ब्लॉग आपण ठेवू एवढाच. जमलं तर पुढं, उद्या जर मला जमलं तर परत येणार आहे.
आई माऊलीचा.
उद्या मला जमलं तर परत येणार आहे, तेव्हा कंटिन्यू करील, नाहीतर मग डायरेक्ट लास्टच्या दिवशी आपण कार्लेगडावर कंटिन्यू करू ब्लॉग. तर चला बाय बाय. छोटासा ब्लॉग होता, अर्ध्या दिवसाचाच केला शूट मी, कारण इथपर्यंत त्यांच्याबरोबर होतो. तर मग जय श्रीराम, जय एकविरा, बाय बाय गाईज. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. काय मूडच नाही माझा आता, मूड ऑफ आहे पूर्ण. तर बाय बाय, चला.